नमस्कार, मी संतोष. आपण पाहता Star Bulletin Times. Star Bulletin टाइम्समध्ये आपलं सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत. आज जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे जे बिगुल वाजलेले आणि नॉमिनेशन भरायची आजची शेवटची तारीख आहे. याच शेवटच्या तारखेमध्ये आज अवसरी पिंपळगाव या गटातून, जिल्हा परिषद गटातून प्रशांत भाऊ अभंग हे आज नॉमिनेशन करण्यासाठी घोडेगावला जाणार, तरी आपण त्यांच्याशी थोडीशी एक दोन प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता जिल्हा परिषद निवडणूक आली, आता तुम्ही तुतारीमधून नॉमिनेशन भरणार आहात. हा प्रयत्न तुम्ही तुतारून लढण्यासाठी कधीपासून प्रयत्न करत होते?
ज्यावेळी या एका पक्षामधून काही लोक बाहेर गेले आणि पवार साहेब एकटेच शिल्लक तिथे उभे राहिले, आश्वासित चेहरा म्हणून पवार साहेबांना विचारलं गेलं का त्यांनी कॉलर उडून शरद पवार एका गोष्टीवरती लढवाया कसा असावा तर पवार साहेबांसारखा असावा हे आम्ही बघितलं आणि आम्ही त्या दिवसापासून अगोदर तर फॅन होतोच, पण त्यानंतर जितके टक्के फॅन होतो त्याच्या दुपटीने आम्ही त्यांचे फॅन झालो. त्यानंतर माननीय आपले खासदार अमोलजी कोल्हे साहेब तुतारी या चिन्हावरती उभे राहिले, निवडून आले. त्यानंतर आपले माझे जवळचे मित्र, माझे ज्येष्ठ माननीय devdattanikam साहेब हेही या चिन्हावरती उभे राहिले आणि त्यांचा निकाल जनतेचे मनातील आमदार असा तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. याचप्रमाणे मी त्यांना जे काही आमच्या दोघांमध्ये जे काही शब्द एकमेकात झाले त्या शब्दाला बांधील राहून मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून आजही उभा आहे, उद्याही उभा आहे आणि परवाही उभा राहणार, हेच तुम्हाला सगळ्यांना आश्वासित करतो. आणि पवार साहेबांच्या चिन्हावरून यासाठी उपस्थित राहिलो कारण शेतकऱ्यांचा नेता कसा असावा, शेतकऱ्यांचे प्रश्न कसे हाताळावेत हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलेला माणूस आहे आणि मला या गोरगरीब जनतेची सेवा करायची इच्छा आहे. कारण गेले 15 वर्ष मी याच लोकांमध्ये वावरतो, याच लोकांमध्ये मी भरपूर काय अशी कामं करण्याची जी जी संधी मिळाली, मग शाळा असेल, मी लहान मुलाचा अनाथ आश्रम असेल, मी गुरुकुल संस्था असेल, मी रोटरी क्लब असेल, या सगळ्याच्या माध्यमातून फक्त मी माझं गाव न बघता मी अनेक गावामध्ये बऱ्याच प्रकारच्या शाळेसाठी कामं केलेली आहेत, लोकांच्या जनहितासाठी कामं केलेली आहेत. म्हणजे लोकांमध्ये जाऊन मला काम करायला आवडतं. ज्या माझ्या आईने लढण्याचं शिकवलं, ज्या माझ्या वडिलांनी नीतिमूल्य शिकवली, त्याच लढण्याच्या उद्देशाने त्याच नीतिमूल्य घेऊन मी सर्व नागरिकांना आज मी समोर जात आहे.
आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्ही पाहता आता आणि दुसरी पंचायत समिती गणामधून जे दैनंदिन जीवनाच्या ज्या गोष्ट असतात, म्हणजे महिलांमध्ये रोजचं पाणी, आरोग्याचा विषय असतो, हा तुम्हाला जिम्मेदारी आली ते कसे काय तुम्ही पुढे पार पाडणार? ही खूप मोठी जिम्मेदारी तुम्हाला
सगळ्यात महत्वाचा आपला सगळा प्रश्न असतो अन्न, वस्त्र, निवारा. या एका गोष्टीवरती मी काम करणारच आहे. पण सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट असेल, शुद्ध पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण व्यवस्था असेल, या अनेक प्रश्नावरती मला काम करायचे. मी कसं करणार आहे, मी या गोष्टीतून मी तुम्हाला आत्ता सांगण्यापेक्षा माझा पहिला प्रश्न आहे बोलणं कमी आणि करणं जास्त. मी काम जास्त करतो, केलेलं दाखवतो. मी पहिलं करण्याच्या अगोदर काहीच बोलत नाही, पण मी केलेलं नक्की दाखवण्याचा प्रयत्न करील. कारण गेले पाठीमागचं सगळं माझं करण्याचं केलेलं, न बोलता केलेलं काम लोकांनी बघितलेलं आहे. इथून पुढं सुद्धा तीच परिस्थिती राहील. मी पहिलं काम करेल आणि नंतर दाखवेल. मी फक्त सर्वांसाठी सर्वांसाठी 24 तास उपलब्ध राहील अशी सर्वांना ग्वाही देतो.
तुम्हाला आता आम्ही बघतोय जनसमर्थन पण चांगलं आहे. म्हणजे आणि बघतोय आम्ही आता महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला आमच्या चॅनल टाइम दिल्याबद्दल धन्यवाद. कॅमेरा पर्सन विश्वास Santosh, Star Bulletin Times, Avsari.